नमस्कार मित्रांनो, आज आपण एका ऐतिहासिक आणि धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत, जी घटना भारतातून भारतीय निवडणूक प्रणाली आणि लोकशाहीसाठी एक मौलाचा दगड ठरली आहे. ही घटना आहे सुप्रीम कोर्टात समोर प्रथमच ई व्ही एम मधील मतमोजणी आणि यातून एक पराभूत उमेदवार विजयी ठरला. चला जाणून घेऊया या प्रकरणाचा सविस्तर तपशील. हरियाणातील पानिपत या जिल्ह्यात बुआना लाखो गावात दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सरपंच पदाची निवडणूक झाली. या निवडणुकीत कुलदीप सिंह यांना विजयी घोषित करण्यात आलं होतं, पण पराभूत उमेदवार मोहित कुमार यांनी निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि निवडणूक प्रक्रियेत गडबड असल्याचा दावा थेट सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. न्यायाधीश सूर्यकांत, न्यायाधीश दीपांकर दत्ता आणि न्यायाधीश एन कोटेश्वर सिंह यांच्या प खंडपीठाने ई व्ही एम मशीन्स आणि संबंधित रेकॉर्ड कोर्टात मागवले. विशेष म्हणजे कोर्टाने रजिस्ट्रारच्या दे देखरेखीखाली मतमोजणी करण्याचा आदेश दिला. ही प्रक्रिया सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडली आणि ती पूर्णपणे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आली. जेव्हा बूथ क्रमांक पासष्ट ते सत्तर ची मतमोजणी पुन्हा करण्यात आली, तेव्हा एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली. याचिकाकर्ता मोहित कुमार यांना एक हजार एकावन्न मते मिळाली, तर कुलदीप सिंह यांना एक हजार मते मिळाली. म्हणजे मोहित कुमार एकावन्न मतांनी विजयी ठरले. त्यामुळे सुप्रीम कोर्टात पंजाब हरियाणा कोर्टाचा आदेश रद्द केला आणि मोहित कुमार यांना सरपंच म्हणून निवडून येण्यास पात्र घोषित केले. या निवडणुकीत बूथ क्रमांक एकोणसत्तर वर अधिकारी एकोणसत्तर वर निवडणूक अधिकाऱ्याने चुकीने मताची अदलबदल केल्याचा दावा होता. मोहित कुमार यांना मिळालेली मते कुलदीप सिंह यांच्या खात्यात आणि कुलदीप सिंह यांना मिळालेली मते त्यां मोहित यांच्या खात्यात जमा झाली. ही चूक लक्षात आल्यानंतर गावकऱ्यांनी आणि मोहित यांनी प्रशासनाकडे तक्रार केली आणि हा वाद थेट सुप्रीम कोर्टात पोहोचला. ही घटना भारतीय निवडणूक प्रणालीसाठी खूप महत्त्वाची आहे. पहिल्यांदा सुप्रीम कोर्टासमोर ई व्ही एम मतमोजणी झाली आणि त्यातून निवडणुकी निवडणूक प्रक्रियेतील त्रुटी उघड झाल्या. यामुळे ई व्ही एमच्या विश्वासार्हतेत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अनेकांनी या प्रश्नचिन्हावर ई व्ही एम मशीन्सच्या पारदर्शकतेवर चर्चा सुरू केली आहे. एक्सवर देखील याबाबत जोरदार प्रतिक्रिया उमटत आहेत, जिथे काहींनी या याला वोट चोरी असंही संबोधित आहे संबोधलं आहे.
सुप्रीम कोर्टाने या प्रकरणात पारदर्शकता दाखवली आणि योग्य निर्णय दिला, पण यामुळे भविष्यात E V M मशीन्सचा वापर आणि मतमोजणी प्रक्रियेवर अधिक काटेकोर लक्ष देण्याची गरज अधोरेखित झाली आहे. यासोबतच निवडणूक आयोगाला याबाबत सुधारणा करण्याची शक्यता आहे, जेणेकरून जेणेकरून आपण लोकशाहीवरील विश्वास अबाधित राहील. मित्रांनो, ही घटना आपल्याला दाखवते की आपली लोकशाही किती मजबूत आहे आणि आपलं सुप्रीम कोर्ट किती जबाबदारीने काम करतं. पण त्यांच्याबरोबर निवडणूक प्रक्रियेत सुधारणा करण्याची गरज तुम्हाला आहे. या प्रकरणाबद्दल काय वाटतं? ई व्ही एमच्या विश्वासार्हतेवर तुमचा विश्वास काय आहे? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.